आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय.
कोल्हापूरकरांसाठी लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. गेल्या 50 वर्षापासून ज्याची कोल्हापूरकरांना प्रतीक्षा आहे, ती प्रतीक्षा येत्या काही दिवसातच पूर्ण होण्याची चिन्ह सध्या आहेत, तसे स्पष्ट संकेत मिळालेले आहेत. महापालिकेची स्थापना होऊन 50 वर्षे उलटली, पण अजूनही एकही इंच कोल्हापूरची हद्दवाढ झालेली नाही. अनेकदा हद्दवाढीचे प्रस्ताव महापालिका प्रशासनानं राज्य शासनाकडे पाठवले, पण राजकीय सोयीसाठी आमदार, खासदार आणि इतर स्थानिक नेत्यांनी आणि काही गावांनी विरोध केल्यामुळं कोल्हापूरची हद्दवाढ गेल्या 50 वर्षात झालेली नाही. आता मात्र ही हद्दवाढ होणार असे संकेत आहेत. येत्या काही दिवसातच हद्दवाढीची अधिसूचना जाहीर केली जाणार आहे. नुकतंच महापालिकेनं 18 गावे आणि 2 MIDCचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. पण ह्या जसा प्रस्ताव पाठवला आहे तसा तो मंजूर होण्याची शक्यता फारच कमी आहे. पहिल्या टप्प्यात साधारणतः 8 गावे या हद्दवाढीमध्ये येण्याची चिन्ह आहेत. मध्ये कळंबा, पाचगाव, उचगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी यासह अन्य काही गावांचा समावेश आहे. म्हणजे 8 गावांचा समावेश करून आता कोल्हापूरची हद्दवाढ होणार आहे. गेले अनेक वर्षे कृती समितीच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. मध्यंतरी या संदर्भातला चेंडू नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोरही गेला. त्यांनीही या हद्दवाढीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया दिली. काहींनी मात्र हा चेंडू स्थानिक नेत्यावरच टोलवण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सुप्रीम कोर्टानं तातडीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे 4 आठवड्यातच या निवडणुकीसंदर्भातली प्रक्रिया सुरू होईल. तत्पूर्वी कोल्हापूरची हद्दवाढ होणार असं जवळजवळ संकेत आहेत. ही हद्दवाढ झाली तर साधारणतः 120 प्रभागात नगरसेवक निवडून येतील. म्हणजे प्रभागांची संख्या ही साधारणतः 40 वाढणार आहे. 120 पेक्षा अधिक प्रभागात नगरसेवक असतील तसेही संकेत मिळाले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता येत्या काही दिवसात कोल्हापूरकरांचं अनेक वर्षाचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. दुसरीकडं अनेक गावांनी या हद्दवाढीला विरोध केलेला आहे. कोल्हापूर शहरातल्या आधी सगळ्या सुविधा द्या आणि नंतर आमचा विचार करा अशी त्यांची मागणी आहे. ज्या ज्या जिल्ह्यात हद्दवाढ झाली तिथं वेगवेगळ्या पद्धतीने विकास झालेला आहे. त्यामुळे या विकासाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरचीही हद्दवाढ व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गेल्या 2-3 महिन्यात हद्दवाढ कृती समितीनं यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, वेग घेतलेला आहे, आंदोलन सुरू आहे. यामुळं आता राज्य सरकार कोणत्याही क्षणी कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीची घोषणा करणार हे स्पष्ट आहे. ही घोषणा येत्या 8-10 दिवसात होण्याची चिन्ह आहेत. 6 जूनच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळं त्याच्या आत कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीची घोषणा होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. तसे संकेत मिळालेले आहेत. त्यामुळं आता कोल्हापूर आता 50 वर्षानंतर पहिल्यांदाच आपलं हद्द ओलांडणार आहे. आता ज्या गावांचा विरोध आहे त्या गावांची नेमकी प्रतिक्रिया काय असेल, पडसाद काय उमटतील यावरच बरंच काही अवलंबून आहे. सध्या मात्र राज्य सरकार हद्दवाढीच्या मानसिकतेत आहे. त्यामुळं कोल्हापूर शहराची हद्द येत्या काही दिवसात वाढणार हे नक्की आहे. अशाच आणि यासह राजकीय क्षेत्रातील नवनवीन घटना, बातमी आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.